अं, मला सांगा ह्या गावाचं नाव काय?
दाहोडवाडी.
दावडवाडी. बर, किती मतदान आहे साधारण इथलं?
काय एवढं माहीत नाही त्याचं.
बर बर आता काय कोणाचं वातावरण इथं वाटतंय?
कोण म्हणते ते हातावरच जाणार हे आहे.
बर, हातावर म्हणजे Vikram sawant, congress.
विक्रम दा. हां हां.
बर
विक्रम कोण म्हणते ते हे हातावरच हे करायचं म्हणते ते सगळे.
बर आणि हम्म. आणि दुसरे दुसरा उमेदवार कोण आहे?
दुसरं उमेदवार इकडं आहे ते भरपूर.
बर
काय त्यांची नावं काय आपल्याला माहीत नाही.
बर, लढत कोणामध्ये होईल, कुठल्या पक्षामध्ये?
आता काय माहिती हो, काय माहीत नाही.
बर, पण तुमचं काय म्हणणं, इकडचे माणसं हात म्हणतायत का?
हम्म.
हातावर तुमचा लय हातावर जीव आहे हा?
काय म्हणते ते काय माहीत नाही.
गांधी घराण्याला मानताय तुम्ही.
हम्म.
कसं वाटतं राहुल गांधी कसा वाटतो माणूस?
ते काय चांगलंच वाटते ते की.
अच्छा, बर.
हम्म.
मग आता राहुल गांधींचा माणूस इथं विक्रम Vikram sawant आहेत, विद्यमान आमदार आहेत, मग त्यांनी इथं कामं केली तसं वाटतंय?
हम्म. हो. त्याने काय काय करायला लागले ते काम.
बर, पाच वर्ष मिळालेत त्यांना.
ते हां. रस्त्याची जी करायला लागले ते काय काय काम.
बर, आता ते पाच वर्षात ते पाच वर्ष आमदार होते, त्यातले अडीच वर्ष तर काही त्यांचं सरकार नव्हतं, अडीच वर्ष सरकार होतं पण कोरोनाचा काळ होता.
हम्म. हो.
कसं कामं ते पुरेसे करू शकलेत का अशा सगळ्या अडचणीत? वर वरच अडचणीत आता करायचं काय? हा,
काय माहीत नाही तेवढं.
तेवढं नाही. बरं, तुमच्या गावात कोण आहे सरपंच वगैरे?
हम्म. सरपंच इसोब आहे.
बर, कसं आहेत सरपंच, कुठल्या पार्टीचे आहेत?
हम्म. चांगलं आहे. ते विक्रमदादा साईड धरले ते.
बर, अच्छा. मग तुमच्या गावात जास्त वजन कोणाचं आहे?
विक्रमदादाच आहे.
अच्छा, बर.
हम्म.
मग तुमच्या शुभेच्छा कोणाला, तुमचा आशीर्वाद कोणाला?
हम्म. आमचा आशीर्वाद दादालाच ते म्हणते ते कोण सगळे म्हणते ते दादा दादा, पण आपल्याला काय माहीत नाही ते.
बर, नाही नाही, असू द्या की त्याला काय, लोकशाही आहे हो, तुमचा अधिकार आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही असं का बोलताय असं कुणीच म्हणू शकत नाही तुम्हाला.
होय.
साक्षात वरून ब्रह्मदेव बी म्हणू शकत नाही आणि तुमचा बी देव अल्ला वगैरे कुणी म्हणू शकत नाही. लोकशाहीने दिलेला तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही बोलू शकता.
बरं.
हां, तर तुमचं म्हणणं काय?
हम्म. दादाच दादाने हे काम केलेलं आहे ते सगळं म्हणते ते.
काय दोन चार कामं सांगा की काय माहीत असलेली.
हम्म. नाही एवढं माहीत नाही हो आपल्या.
बर, अच्छा, बर, पण केलीत म्हणतायत.
हम्म. हम्म.
बर, तुम्ही काय राजकारणात नसता, काय करता व्यवसाय?
नाही नाही. हे असावे बघा, आम्ही शेतकरी असं काम करताय आताच.
शेत.
हां.
हां हां, बर बर.
असं कामावरून आलोय.
परवडते का हो शेती?
हां, परवडते.
शेती परवडते?
हो.
लय पैसा येत असेल शेतीत.
<laughs> येतंय आपला काय आहे भाजीपाला हे चालतंय तेवढं आपलं घर परपंच चालायसाठी काय ना काय तर करायला लागतंय.
हा, बर. तुम्ही मला पहिलेच शेतकरी भेटले असते की जे परवडते शेती म्हणणारा.
हम्म.
एक दोघे भेटले असतील चुकून, नाहीतर सगळे शेतकरी म्हणतात परवडत नाहीत.
हम्म.
हा, नाही ना म्हणताय तुम्ही, असं वाटतंय तुम्हाला काहीतरी भीती आहे, मी काहीतरी बोललो तर मला कोणी त्रास देईल का असं वाटतंय?
काय माहीत नाही बाबा, परवड. हं, नाही नाही, तसं काय नाही सर.
नाही ना?
हम्म.
बर, ठीक आहे. पण आता इकडं कुठंतरी येऊया या.
हम्म.
हम्म.
तसं काय नाही.
बर, नाही नाही, असू दे की काय हरकत नाही. मावशी, हा लाडकी बहीण आहेत त्या शासनाच्या. हा साहेब बोलणार का जरा? बोला की. हा तर नाव सांगा की तुमचं. हा बघ, असू दे, त्या इकडे ते घेतील तुम्ही. हा नको
न्यूज कव्हर वगैरे काहीच करू नका इकडे, फक्त आणि फक्त विक्रमदादा सावंत, दुसरं माणूस नाही.
हा मग सांगा की ते. हा बर, काय एवढा कॉन्फिडन्स म्हणजे काय?
सांगितलं ना, कॉन्फिडन्स का नसावा?
हा बरोबर.
उच्छांद मांडलाय या bjp ने, उच्छांद मांडलाय ना, करायचं काही नाही, फक्त करायचं आहे हिंदू मुस्लिम.
हा लाख लाख मोलाचा बोलणार. बरोबर.
देशाचं काय केलंय का? काहीच नाही.
नाही.
खोटं बोलणं आणि रेटून बोलणं, दुसरं काय करतायत का?
बरं बरोबर बरोबर
काय येतं यांना? राजकारण करता येत असेल ना तर राजकारण करा, पण या फालतू गोष्टी करू नका.
बरोबर बरोबर.
लाडकी बहीण योजना वगैरे कुठे महिलांनी सांगितलं का द्या म्हणून?
हा बरोबर.
एवढं सगळं महागाई करून ठेवले.
हा
अरे ती महागाई कमी करा ना, पंधराशे द्यायची गरजच नाही.
बरोबर.
काय राज्य करता, कशाला या अशी राज्य करता?
बर.
करूच नका. या राज्य करण्यापेक्षा ना राज्यकारण सोडून द्या आणि घरात बसा, नसल होत.
हा हो. तुम्ही एक मगाशी लय मोठा शब्द बोलला, म्हणजे माझ्या हृदयालाच तुम्ही हात घातला. तुम्ही म्हणला की हे धार्मिक जातीय विद्वेष पसरणार.
हा कशाला पसरवता? अरे एकात्मतेला कशाला उगा तडा देता? काय गरज आहे?
हो
नाही कळत का? एवढ्या अकला नाहीत का यांना?
बरोबर.
राजकारण करावं, फक्त राजकारण करावं माणसाने.
हम्म.
जर करायची इच्छा असेल तर राजकारणच करावं. धार्मिक अहो जमीन आसमानचा फरक आलाय, जमीन आसमान.
पूर्वीचं राजकारण आताचं राजकारण काय फरक? हो ना. हा
कारण पूर्वीचं राजकारण हे राजकारणच होतं, आता राजकारण राजकारण राहिलेलं नाहीये.
हा बर.
यांना करायचं काय आहे, फक्त आपली घरं भरायची आहेत काय, आणि जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं, बाकी काही करायचं नाही.
हो बर.
याच्यापेक्षा काही करतायत का? नाही.
ते आता आपला महाराष्ट्र गुजरातच्या पुढं होता. तीन चार दिवसापूर्वी एक बात, हा तेच की तीन चार दिवसापूर्वी तीन चार दिवसापूर्वी एक बातमी आली होती, त्याच्यामध्ये गेल्या दहा वर्षाचा लेखाजोखा दिला, त्यात आपला महाराष्ट्र मागे गेला.
आता मागे आहे आपला महाराष्ट्र, आता कुठे आपण पुढे आहे? सत्य आहे ती,
हा तर त्यातले दहा वर्षात फक्त अडीच वर्ष कोरोना काळातले सोडले महाविकास आघाडी हे सरकार, तर भाजप सरकारच होतं किंवा त्यांच्या चेले चपाट्यांचं त्यांचं म्हणजे भाजप प्रणित एकनाथ शिंदे सरकार होतं.
सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे. हा हो हा त्यांचं खरी गोष्ट. हो हो हो
तर ह्या सरकारच्या काळामध्ये आणि अगोदरचं Devendra Fadnavis सरकार यांच्या काळात महाराष्ट्र मागे गेला, कसं वाटतं?
भरपूर मागे गेला. काय वाटणार, दुःख होतं या गोष्टीचं. अरे काय गरज होती एकनाथ शिंदेला तरी, काय गरज होती हे सगळं करायची?
हो
अरे करून तरी काय, तू तुला काय भेटलं? काहीच नाही. बघा भाजपाचं ना खोके मिळाले, पण त्या खोक्याने पोट नाही भरत.
खोके मिळाले की खोके मिळाले की जेलमध्ये जाता जाता राहिले.
शेवटी कसं असतं माहिती आहे का, जेवढं कमवाल तेवढं इथंच ठेवून जाल, जाताना काय घेऊन जाणार ना तुम्ही.
बरोबर.
बरं तुम्ही असं म्हणाल की ते शंभर पेट्यांचा त्यांनी बंदोबस्त केला केला असेल, त्याबद्दलही वाद नाही, पण करून मिळणार काय आता हे कळले आहे ह्या इलेक्शनमध्ये.
हा हा हा
शिंदेही एका बाजूला जाईल आणि तो Ajit pawar पण, दोघेही एका साईडला
बर, काय होईल? अच्छा, म्हणजे नंतर एकत्र नसणार, म्हणजे एका सरकारमध्ये नसणार.
नसणारच. अहो सरकारच येणार नाही. आता नाही आल्यानंतर bjp चं कसं असतं, यूज अँड थ्रो म्हणजे चायना माल, यूज अँड थ्रो असंच होणार आहे.
हा हा हो हो चायना माल कोण?
हे Ajit pawar आणि एकनाथ शिंदे, अजून कोण?
अच्छा, म्हणजे आता ह्यांचं रूपांतर चायना मालमध्ये होणार.
चायना मालच आहे हा.
अगोदर कसे होते?
अगोदर त्यांनी चिपकून ते बसले का तर सत्ता ह्यांना पण चाकाची होती, त्यांना पण चाकाची होती, दोघांनी फळं चाकली सत्तेची.
बर.
आता संपला, आता त्यांचा विषय संपला.
मला सांगा, भाजपनं जे वाईट पद्धतीने उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं अडीच वर्षापूर्वी, समजा ते पाडलंच नसतं, हे पाच वर्षाचा कालावधी उद्धव ठाकरे सरकारने पूर्ण केला असता, महाविकास सरकारने, आणि आता जर सामोरे गेले असते तर काय झालं असतो?
हा हो बघा, आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी दिसली असती तुम्हाला.
हो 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 एक नंबरला होते.
कोरोनाच्या काळामध्ये एक तेच सीएम होते पूर्ण भारतामध्ये, वन नंबरला होते ते, होते की नव्हते? ही सत्य परिस्थिती आपल्याला मानावंच लागेल.
हो हो होते. हो बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर जेव्हा हे सगळं इसकटवून याची त्याची घरं फोडून ही जी सत्ता आता यांनी काबीज केली आहे, त्या अडीच वर्षात ह्या अडीच वर्षात किती फरक आहे आपल्याला जाणवतोय तो फरक.
हो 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 बरोबर आहे.
महागाई एवढी वाढवून ठेवली, काय नालायक आहे तर कशाला सत्ता भोगत आहे, त्यात बसता कशाला खुर्चीवर?
हो बर
शेवटी तुम्ही तुमची घरं चालवता, तुम्हाला तुमच्या गृहिणींना विचारायला पाहिजे ना की बाबा किती महागाई झाली आहे, कसं घर चालतंय, काय करतेस तू, कधी विचारलंय का?
बरोबर बरोबर बरोबर
तुम्हाला राजकारण्यांना करत नाही आम्हाला पण कळतंय, पण कधीतरी विचारावं त्यांनी, मग त्यांनाही कळेल की घरची गृहिणी काय म्हणते ती.
बरोबर बरोबर. हो. आता हे आपण बघितलं, तुम्ही बोलला भाजपमधले चांगले वाईट गुण, चांगलं काय नाहीच बोलण्यासारखं, पण आता त्यांचा उमेदवार जो आहे gopichand padalkar, त्याच्यातले नाही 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 मला
बघा तसं नाही, तसं नाही, भाजपामधल्या पक्षामधले जर आम्ही मानणारे अशी लोक आहेत ना, तर फक्त गडकरी साहेब, अटल बिहारी वाजपेयी यांच्याशिवाय आम्ही कोणालाही मानू शकतच नाही, कारण आहेतच नाहीत तसे भाजपामध्ये.
हो बरोबर, मानू शकत नाही. बरोबर आहे, बरोबर
कोण आहे का दाखवून द्या मला, प्रश्नच येत नाही.
बरोबर आहे, खरं बोलताय तुम्ही.
जी खरी परिस्थिती आहे त्या दोन नेत्यांपेक्षा ते बाकी सगळे फालतू आहेत ते सगळे.
हो बर बर
यांना काय कळतं राजकारणाबद्दल, काय कळते का?
बरोबर आहे.
काय कळत असेल त्यांनी यावं यावं आणि सांगावं आम्हाला.
बर,
दुष्काळ परिस्थिती काय आहे, यांच्याने होणार पण नाही काय.
आता काय वाटतं हे अजितदादा शरद पवारांचं एवढं वय झालंय, सोडून गेले म्हातार वयात.
हो दे ना. बघा, सोडून गेले, जेवढे गेले सोडून ते पस्तावतील, हे नक्की, हे नक्की.
बर, अच्छा,
शरद पवार महाराष्ट्राचा खरा हिरा आहे, तो हिरा आहे तो माणूस या महाराष्ट्राचा.
काय बर
महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये बरंच काय आणण्याचं आणि या महाराष्ट्राला वर नेण्याचं किंवा प्रगती करण्याचं जे कोणी धोरण लाभवलं राबवलं असेल चांगल्या रीते तर शरद पवार.
बर,
या माणसाशिवाय शक्यच नाही,
बर. म्हणजे आता हा हिरा चमकणार ह्या इलेक्शन मध्ये, काय वाटतं तुम्हाला?
प्रश्नच नाही.
हो हो
बघा तुम्ही तुम्ही पुन्हा या कधी कवरिंग करायला भेटू आपण, भेट घेऊ, म्हणजे कधी इलेक्शन नंतर तुम्ही स्वतःही हसतच याल, म्हणाल सत्ता पलटणार ही पलटणार, हे पक्का आहे शंभर टक्के.
हो इलेक्शन नंतर. हो बरोबर बरोबर बर, अच्छा
काळ्या दगडावरची सफेद रेष नको आहे आम्हाला ही अशी सत्ता.
बर.
हो काय आहे?
कसं वाटतं हे, पूर्वी एखादा नेता इकडं तिकडं पळाला आपण ऐकायचो, पण पक्षच नेतात, म्हणजे शिवसेना सत्तेत बी आहे विरोधात आहे, अर्धे अर्धे पक्ष चोरून येतात, म्हणजे ज्याने स्थापन केला त्यालाच हे करून.
नाही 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 बघा हे हे चोरून चोरून नाही आहे, एक कळतंय का? घोटाळे करायचे भरपूर, मग तो पैसा कसा आणि कस कशा रीते आपल्याकडे राहील, मग अशा प्रकारे सेंट्रलमध्ये पण कोण आहे?
हा हम्म
bjp.
हा
आता तिकडून जर ईडी आली, चौकशी आली, हे आली, ते आली, आपण जेलमध्ये, पैसा कुठे?
हो.
सरकारकडे. मग तो पैसा वाचवणार, मग त्याच्यात हेच करावं लागेल ना. हेच केलंय त्यांनी.
हम्म.
फोडले म्हणजे काय, ते त्यांना राजकारणामध्ये तर ते प्रगती करतात, त्याबद्दल वाद नाही, पण आमची सेवा करायची म्हणून ते फुटलेलं आहे.
हम्म. हो. हो.
स्वतःचा पैसा वाचवण्यासाठी ते सुटले, पक्ष फोडला त्यांनी पैसा वाचवण्याकरता, आमच्यासाठी नाही.
बर. बर.
आमच्या त्यांना काय घेणं देणं नाही. जनतेची काय घेणं देणं असेल ना तर महागाई एवढी केलीच नसती, झाली असती का?
हो. बर. बरं.
स्वतःचा पैसा वाचवण्यासाठी केलंय सगळं.
धन्यवाद साहेब, तुम्ही फार लाख मोलाचं बोलला, उत्स्फूर्त बोलला, मनातलं बोलला आणि बऱ्यापैकी लोकांचे जे विचारवंत आहे, उच्च विद्याभूषित आहेत, अ, सामान्य शेतकरी वगैरे ज्यांना चटके बसलेत हे अ, तर ते सगळ्यांचं हेच मत झालेलं आहे.
माझ्या एकट्याचा एकट्याचा नाही आहे, मी मी पूर्ण जनतेचा आहे, हा. महाराष्ट्राची पूर्ण जनताच अशी म्हणते.
अ, असंच झालं. तुम्ही तुम्ही काय करता?
मी सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे.
बर, अच्छा, बर.
हो.
तर अ, बघू शकता आपण की कशा लोकांच्या आक्रमक भावना आहेत की भाजप सरकार अ, फक्त जाती धर्माचं राजकारण करतंय, अ, हे फोडाफोडीचं राजकारण करतंय, हे चांगलं चांगलं राजकारण आहे, अशा त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.